MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर संघटना सोलापूर जिल्हा अध्यक्ष श्री बापूसाहेब करंडे, सोलापूर शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर खजाप्पा आळगेकर साहेब, शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी, संघटक मेघा तटरास, शोभा कावडे, रामा कांबळे, प्रशांत गावडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव यांच्या सर्वांच्या सहकार्याने बांधकाम कामगार कार्डधारक अंबिका तटरास यांच्या डोळ्याचे ऑपरेशन यशोधरा हॉस्पिटलमध्ये बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून व्यवस्थितपणे शस्त्रक्रिया शस्त्रक्रिया करून पार पडले. तरी बांधकाम कामगार या योजनेतून लाभ मिळवून देण्यास महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर संघटना सोलापूर जिल्ह्याचे सर्व पदाधिकाऱ्यांनी अंबिका तक्रार यांना बांधकाम कामगार योजनेचा लाभ मिळवून दिला. त्याबद्दल संघटनेच्या वतीने यशोधरा हॉस्पिटलचे संघटनेने आभार व्यक्त केले. तरी या योजनेचा मोफत लाभ मिळाल्यामुळे अंबिका ट्रॅक्टरचे परिवार यांनी संघटनेचे आभार मानले व जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करंडे यांनी सोलापूर जिल्ह्यातील सर्व बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घ्यावा अशी विनंती केली आहे. या योजनेमध्ये मेडिमेशन गोळ्या, औषधं आपणास फ्रीमध्ये मिळत आहे, तरी आपण या योजनेचा अवश्य लाभ घ्यावा.
महाराष्ट्र राज्य जनरल मजूर कामगार संघटना सोलापूर जिल्हा च्या वतीने आज वडगाव गावामध्ये बांधकाम कामगारांना पंच्याहत्तर लोकांचे गोळ्या औषध वाटपचा कार्यक्रम आज रोजी ठेवण्यात आलेला आहे. तरी मेडिमेशन वाटप व गोळ्या औषध वाटप व जे काही बांधकाम कामगारचे ज्येष्ठ घरातले व्यक्ती आहेत त्यांनाही आजच्या दिवशी गोळ्या औषध वाटप करण्यात आलेले आहेत. तरी ह्या बांधकाम कामगारांच्या माध्यमातून जे काही योजनेचा लाभ आहे ते आमची संघटना व आमचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य जनरल मजूर कामगार संघटना महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हाध्यक्ष बापू करंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहर अध्यक्ष तेजल रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखरजी आगेकर साहेब व फारुख बोरगावकर, मेघा तटरास, शोभा कवाडे हे सगळे संघटनेचे पदाधिकारी ज्या त्या भागामध्ये कामगारांना योजनाचा लाभ मिळवून देत आहेत व बरेच कामगारांना या संदर्भात माहीत नाही की बांधकाम कामगारच्या माध्यमातून योजनेचे किती प्रकारचे लाभ आहेत. याच्यामध्ये योजना अशी आहे की पहिला स्टार्ट तुम्ही आरोग्य तपासणी केल्यानंतर ना तुम्हाला मेडिकेशनच्या गोळ्या तुमच्या आधारावरती मिळतात व दुसरं दवाखान्यामध्ये तुम्हाला दोन लाखापर्यंत ट्रीटमेंट यशोधराला चालू आहे सध्या. तरी मी बांधकाम कामगारांना एक सांगू इच्छितो की आपण सर्वांनी जेवढे आमचे सोलापूर जिल्ह्यातले बांधकाम कामगार आहेत त्यांनी व महाराष्ट्रातले त्यांनी सगळ्यांनी या बांधकाम कामगारच्या माध्यमातून जे लाभ मिळतो त्याचा लाभ घ्यावा असे म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
MAHARASHTRA राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटना सोलापूर जिल्हाध्यक्ष बापू सूर्यभान करंडे व जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ सर जाधव व शहराध्यक्ष तेजा रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळीकर, तसेच वडगाव काटे येथील तालुका अध्यक्ष साखराबाई सुरवशे यांच्या नियोजनाखाली जे काय आज विश्वकर्मा बांधकाम आरोग्य योजनेतून मेडिसिन गोळ्या औषध द्यायचे जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यामध्ये पूर्ण वडगाव काटे ग्रामस्थ हे सर्व बांधकाम कामगारांनी आज उपस्थित देऊन आज आपल्या आरोग्याविषयी औषध गोळ्या घेण्याचा जे त्यांना लाभ मिळालेला आहे आणि तसेच ते विश्वकर्मा औषध गोळ्या औषध मेडिसिनचे वाहन पथक यांनी या इथे योगदान दिल्याबद्दल संघटनेचे आम्ही त्यांचे आभार मानतो. व तसेच बांधकाम कामगार वडगाव काटे येथील सर्व बांधकाम कामगारांना एक विनंती आहे की आपले जे काय आरोग्याविषयी माहिती असेल ते तालुका अध्यक्ष आमचे साखराबाई सुरवशे ताई आहेत त्यांच्याकडे तुम्ही अवश्य सांगा आणि तेथून काय तुमचे उपचार असेल ते आम्ही यशोधरा हॉस्पिटल सोलापूर येथील उपचार इथं फ्रीमध्ये करून देण्यास आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहोत. आणि संघटनेच्या वतीने आमचे जे काय शिष्यवृत्ती असेल किंवा अनेक योजनेचे फायदे आहेत ते आज रोजी आम्ही तालुका अध्यक्ष साखराबाई सुरवशे यांच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष आमचे बापूसाहेब करंडे यांच्या योगदानाखाली आम्ही आज रोजी संघटनेचं परिपूर्ण काम करू असे आम्ही आश्वासन देतो. आणि गावकऱ्यांचे परत एकदा संघटनेच्या वतीने मी आभार मानतो की ज्यांनी आज रोजी वेळेत वेळ काढून आपले शेतातले काम सोडून इथं आरोग्यविषयी त्यांनी थांबले त्याबद्दल त्यांचं धन्यवाद करतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.